नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आज जागतिक दिव्यांग दिन या निमित्तानं आपल्यासोबत आहेत टाकळी हाजीमध्ये अंध आणि अपंग महाविद्यालय चालवणाऱ्या जाई खामकर मॅडम.
नमस्ते.
नमस्ते मॅडम.
प्रथमतः जागतिक दिव्यांग दिनाच्या भावी आयुष्यासाठी दिव्यांग बांधवांना हार्दिक अशा शुभेच्छा. मी जाई जाई खामकर, संस्थापिका अध्यक्ष, मळगंगा अंध अपंग सेवा संस्था, मुक्काम पोस्ट टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. खरं तर माझ्याबद्दल सांगण्यासारखं माझ्याकडं फार काही नाही, पण माझ्यासारख्यांसाठी मला बरंच काही करायचे. बारावीमध्ये शिकत असताना एकोणीसशे सत्त्याण्णवला डॉक्टरांच्या एका चुकीमुळे मला अंधत्व आले. साधारणतः ताप आला असता मुदत संपून गेले, इंजेक्शन दिलं गेल्यानंतर काही क्षणात माझ्या शरीरात विचित्र असे बदल झाले. माझी नखे, त्वचा, केस सारं काही नष्ट झालं. डोळे जखमांनी भरून गेले आणि अश्रुवाहिन्याही कायमच्या बंद झाल्या. शांत राहून रडू लागले, परंतु अश्रुवाहिन्या बंद असल्यामुळे मला रडताही येत नव्हतं. कदाचित ते मला सांगत असावेत, इथून पुढचा प्रवास रडण्याचा नव्हे तर घडण्याचा. मी दिव्यांग बांधवांना आज जागतिक दिव दिनानिमित्त एकच संदेश देईल की दिव्यांगांना स्वाभिमानी, स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे हेच आमचे ध्येय. हे ध्येय समोर ठेवून दोन हजार साली दिव्यांग आयुष्याची वाटचाल मी सुरू केली. आज समाजामध्ये खरं तर पालकांमध्ये काउन्सिलिंग नाही, समाजामध्ये अवेअरनेस नाही आणि शासनाला अजूनही माहीत नाही की दिव्यांगांसाठी काय करावं. हे मी माझ्या सेवेमधून दोन हजार पाचमध्ये मळगंगा अंध अपंग सेवा संस्थेची स्थापना झाली, तर आज तागायत जेव्हा काम करते, राज्यातलं आणि देशातलं दिव्यांगांसाठीचं निवासी महाविद्यालय सुरू करावं असं मला का वाटलं, कारण राज्यामध्ये चौदाशे आणि अठरा निवासी शाळा काम करतात ज्या दिव्यांगांसाठी स्पेशल आहेत. परंतु दहावीच्या पुढे जाण्यासाठी जिथे त्यांना खरं तर दिशा हवी आहे तिथंच त्यांना दिशाहीन केलं जातं. दहावीच्या पुढे त्यांच्या निवासी काम करणारं एकही महाविद्यालय काम करत नाही. म्हणून दिव्यांगांच्या उच्च शिक्षणाचं धोरणही आज उपलब्ध नाही. हे काम होणं गरजेचं आहे म्हणून मी ते काम करत राहिली. आज दहा जून एकोणीसला महाविद्यालय सुरू झालं. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातली मुलं येतात, वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांग आहेत. कौशल्य विकास योजना जरी राबवायच्या म्हटलं तर त्यांच्या त्यांच्या कलेनुसार त्या राबवता येतात. मी स्वतः शेती करते, गायींची दुधं काढते, व्हेज नॉनव्हेज स्वयंपाक करते. असेच आपल्या प्रत्येक बांधवाला एक ना एक कला असते, त्यांना वाव द्यावा, पालकांनी त्यांना एक व्यासपीठ द्यावं, समाजाने त्यांना साथ द्यावी आणि शासनाने त्यांच्या उच्च शिक्षणामध्येच नाही तर शिक्षणामध्ये आपल्या देशामध्ये एक्क्याण्णवला कम्प्युटर आला, सहाय्यक तंत्रज्ञानाचा वापर हा शिक्षणात आला, तर मला नाही वाटत राज्यामध्ये कुणी दिव्यांग स्वावलंबनापासून वंचित राहील. हीच या निमित्ताने मी एक प्रार्थना करते.
मॅडम, तुमचं देशातील एकमेव महाविद्यालय आहे. या विद्यालयात किती विद्यार्थी शिकतायत, काम कसं चालतं विद्यालयाचं?
आपल्या महाविद्यालयामध्ये दिव्यांग निवासी ज्या मुली आहेत त्या चोवीस आहेत, जे मुलं आहेत ते बावन्न आहेत आणि त्यांच्या समवेत हे निवासी असतात, समवेत इतर समाजातले गरीब गरजू सर्वसमावेश शिक्षणाप्रमाणे त्र्याहत्तर विद्यार्थी सर्वसाधारणसुद्धा त्यांच्यामध्ये अपडाऊन करून शिकत आहेत. सकाळी आम्ही आठ वाजता मुलांना नाश्ता देतो.
दहा वाजता कॉलेज असतं, दहा ते एक कॉलेज होतं. एक ते दोन मुलांचा लंच टाईम असतो. दोन ते साडेपाचपर्यंत मुलांना आम्ही बेसिक कम्प्युटर शिकवतो आणि साडेपाच ते साडेसात असं संगीत शिक्षणाचा क्लास आम्ही त्या मुलांना देत असतो. निवासी असण्याचा तोच एकमेव एकमेव फायदा असतो की मुलांना सर्वांगीण विकास करण्यासाठी मदत होते. याप्रमाणे सध्या तरी कामकाज चालू आहे.
मॅडम, मला सांगा, आत्ता सध्या तुम्हाला शासन पातळीवर काय अडचणी येतात?
खरं तर दिव्यांगांच्या उच्च शिक्षणावर धोरणच नव्हतं आणि आजही नाही. त्यामुळं दिव्यांगांसाठी जे काही महाविद्यालय मी सुरू केलं त्यासाठी अनुदान आजपर्यंत नाही शासनाचं कोणत्याही प्रकारे. शासनाने तीन एकर इतकी जागाही आपल्या महाविद्यालयाला प्रदान केलेली आहे. जो अनुदानाचा प्रश्न होता तो कारवाई सुरू होती, परंतु शासनाचा कार्यकाळ संपल्या, जो काही कार्यकाळ होता मागच्या सरकारचा तो संपल्यानंतर पुन्हा काम थांबलं. नवीन शासनाला मी हीच विनंती करेल की दिव्यांगांच्या उच्च शिक्षण होण्यासाठी निवासी महाविद्यालयाला त्यांनी अनुदान द्यावं आणि दिव्यांगांच्या उच्च शिक्षणाचं एक निश्चित असं धोरण करावं, हीच एक या निमित्ताने मी विनंती करेल.
या होत्या जाईताई खामकर. त्यांनी आवाज भारतीशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात. दिव्यांगांच्या अडचणी कितपत सुटतील, त्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचेल का, हेच पाहावं लागणार आहे.